बाबासाहेब आंबेडकर यांच्यासोबत अनेक चळवळीत काम करणारे कर्मवीर बाबू हरदास आवळे यांच्या मृत्यूनंतर नागपुरात त्यांच्या नावाने समाज भवन बांधण्यात यावे अशी मागणी गेल्या वीस वर्षांपासून होत होती. स्वर्गीय भाऊ लोखंडे, प्राध्यापक रणजित मेश्राम यांनी माजी मंत्री नितीन राऊत यांच्या सरकारकडून या भवनाची मंजुरी मिळवून दिली. उत्तर नागपूर पाटणकर चौक येथे हरिदास आवळे सामाजिक भवनाचे उद्घाटन नितीन राऊत यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी आवळे बापू स्मारक समिती व पुरणचंद मेश्राम यांना या भवनाच्या उद्घाटन प्रसंगी या समारंभाचा विरोध केला. शासनाला अशी मागणी केली, या भवनाचे निर्माण कार्य जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत या भवनाचे उद्घाटन कुणीही करू शकत नाही.
हे बघा, हे हरिदास आवळे सामाजिक सभागृह जे आहे हे सभागृह या ठिकाणी बांधलं पाहिजे. यासाठी मागील वीस वर्षापासून बाबू हरदासजी आवळे प्रतिष्ठानच्या वतीनं ही मागणी करण्यात आली आणि हे सभागृह बांधावं आणि या सभागृहाच्या माध्यमातून आवळे बाबूचा विचार हा पूर्ण देशामध्ये आणि सर्वसामान्य माणसांमध्ये आणि नव्या पिढीमध्ये पोहोचावा या उद्देशाने प्रतिष्ठानने सुरुवातीपासून हे सभागृह बांधावं यासाठी पूर्वीपासून मागणी केलेली आहे. आणि ह्या प्रतिष्ठानचे अध्यक्ष डॉक्टर भाऊ लोखंडे होते, जामगडे हे सेक्रेटरी होते, रणजित मेश्राम हे त्याच्यामध्ये उपाध्यक्ष होते आणि म्हणून आणि नंतर आमदार नितीन राऊत साहेबांनी हे मंजूर केलं आणि नंतर हे सभागृह आवळे प्रतिष्ठानला देण्याबाबत त्यांनी एन आय टीला प्रस्तावसुद्धा सादर केलेला होता. परंतु हे सगळं सभागृह तयार झाल्यानंतर आज हे सभागृह एन आय टीच्या माध्यमातून बांधण्याचं काम सुरू आहे. शासकीय नियमानुसार हे सभागृह एन आय टीने बांधून हे पूर्णच्या पूर्ण सामाजिक सामाजिक न्याय विभागाला हँडओव्हर करणं आवश्यक आहे आणि सामाजिक न्याय विभागाच्या द्वारे याचं रीतसर उद्घाटन होणं आवश्यक आहे. परंतु हे या सभागृहाचं बांधकाम अर्धवट असताना आणि इथे आता हे बांधकाम पूर्ण झालेलं नसताना हे सभागृह एन आय टीच्या मार्फत सामाजिक न्याय विभागाच्या ताब्यात दिलं नसताना अशा परिस्थितीमध्ये याचं उद्घाटन करणं आणि लोकार्पण करणं ही कारवाई पूर्णतः बेकायदेशीर आहे. ही शासकीय भवन आहे, शासकीय इमारत आहे. या इमारतीमध्ये अशा पद्धतीचं अतिक्रमण करून उद्घाटन करणं हे एक प्रकारचा एक फौजदारी स्वरूपाचा गुन्हा या ठिकाणी केलेला आहे. आणि म्हणून हे प्रतिष्ठानला हे सभागृह चालवण्यासाठी न देता काँग्रेसचे जे काही कार्यकर्ते आहेत त्यांना देण्यासाठी एक मंच तयार करण्यात आलेला आहे आणि त्यांना हे सभागृह देण्याचं एक कुटील कारस्थान या ठिकाणी सुरू आहे आणि म्हणून त्याचा निषेध करण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी आलेलो आहे.
आवळे हे दोन मार्च एकोणीसशे एकाहत्तरला मरण पावले. त्यांच्यानंतर सतत बहात्तरपासून तर आज चोवीसपर्यंत आवळे बाबूचा विचार जनसामान्यामध्ये पोहोचवण्याचं काम आम्ही करतो आहोत. आणि त्या मागच्या पंधरा ते सोळा आवळे बाबूचा जन्मशताब्दी उत्सव नागपूर शहरामध्ये मोठ्या प्रमाणात करण्यात आला आणि त्यावेळेस लोकांची अशी जनमागणा होती की आवळे बाबूचं एक स्मारक झालं पाहिजे. आणि म्हणून मी म्हणजे विनायक जामगडे, भाऊ लोखंडे आणि रणजित मेश्राम आदरणीय राऊत साहेबाकडे जाऊन त्यांना आम्ही विनंती केली की आवळे बाबूचं जे काम आहे ते जनमानसामध्ये चिरंतन राहावं म्हणून त्यांचं स्मारक तयार करावं. त्याप्रमाणे आमच्या प्रतिष्ठानच्या वतीने जे निवेदन दिलं होतं त्या निवेदनाच्यावरती त्यांनी ते मंजूर केलं आणि दलित वस्ती सुधारणामधून हा निधी या ठिकाणी आलेला आहे आणि हे जे काम आहे हे काम या ठिकाणी झालेलं आहे.